स्वतःला राष्ट्रीय नेते समजणारे गोपीनाथ मुंडे वेळप्रसंगी पक्षालाच वेठीस धरतात अशी टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. गोपीनाथ मुंडेंवर अजित पवारांनी कसा निशाणा साधलाय पाहूया.
जर मान सन्मान नाही मिळाला तर ते रुसतात, ते फुगतात, कधी कधी मिटिंगला जात नाही किंवा मधल्या काळात पक्षालाच वेठीस धरलेलं होतं. एका महत्वाच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या बरोबर चर्चा करून त्याच्यामध्ये पण जाण्याचा प्रयत्न केलेला होता. पक्ष फोडण्याच्या पर्यंत त्यांची मजल गेलेली होती. हे सगळं भाजपच्या नेत्यांना माहिती आहे ना. आज त्यांचं तिथं आता राजनाथ सिंग आणि देवेंद्र फडणवीसांना अधिकार दिलेत असं आम्ही वाचतो, परंतु हेच सांगतात देवेंद्र माझाच माणूस आहे. म्हणजे स्वतःला कुणी जर कोणाला महत्व दिलं तर आपणच स्वतःचं महत्व वाढवण्याचा असा त्यांचा प्रकार आहे.
सांगलीत भाजपचे उमेदवार संजय पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल.